पुण्यातील लॉ कॉलेज रोडवरील फिल्म अँणड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया अर्थात FTI या संस्थेच्या प्रांगणातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात बिल्वमंगल उर्फ भक्त सूरदास या मूकपटाच्या प्रतीच्या रूपानं आणखी एका दुर्मिळ कलाकृतीची भर पडली आहे. फ्रान्समधील सिनेमॅटिक फ्रान्स या संस्थेकडून बिल्वमंगल या सिनेमाचं 20 मिनिटांचं फुटेज या संस्थेला देण्यात आलंय.
पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाच्या ठेव्यामध्ये आणखी एका दुर्मिळ कलाकृतीची भर पडली आहे. 1919 साली बनलेल्या बिल्वमंगल उर्फ भक्त सूरदास या मूकपटाची प्रत संग्रहालयाला मिळाली आहे. मदन थिएटरची निर्मिती असलेला हा सिनेमा 1920 मध्ये प्रदर्शित झाला होता. रुस्तमजी दोतीवाला यांनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं. फ्रान्समधील सिनेमॅटिक फ्रान्स या संस्थेकडून बिल्वमंगल या सिनेमाचं 20 मिनिटाचं फुटेज मिळालं आहे. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून आपल्याकडील 1931च्या जमाई बाबू या सिनेमाची डिजिटल प्रत फ्रान्सला देण्यात येणार आहे. भारतीय चित्रपटांचा लुप्त झालेला वारसा परत मिळवण्याचे विशेष प्रयत्न राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाकडून गेले काही वर्ष सुरू आहेत. त्यातून आजवर 28 दुर्मिळ मूकपट मिळवण्यात आपल्याला यश आलंय. या पुढच्या काळातही हे प्रयत्न सुरू राहणार आहेत. तूर्तास बिल्वमंगलची प्रत मिळणं हे देखील मोठी प्राप्ती असल्याचं चित्रपट संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदूम यांनी म्हटलंय.
मला सांगायला खूप आनंद होतोय की नॅशनल फिल्म आर्काईव्ह ऑफ इंडियातर्फे आम्ही भारतीय एक मूकपट जो 1919 सालचा आहे त्याची प्रत आपल्याला मिळालेली आहे. हा जो मूकपट जो आहे तो मदन थिएटर्स जो आहे त्यांची एक सुरुवातीची कंपनी होती एल्फिस्टोन बायोस्कोप म्हणून कलकत्त्याची, त्यांनी ह्या निर्माण केला होता आणि ही जी प्रत आहे ती आम्हाला फ्रान्सच्या सिनेमा आर्काईव्हमधून आम्हाला मिळालेली आहे. ह्याची आत्ताची जी आम्हाला जी मिळालेली प्रत आहे ती 20 मिनिटाची आहे आणि खूप चांगलं त्याचं जे काही लाईटिंग किंवा त्याचे जे सेट्स आहेत ते खूप चांगल्या प्रमाणात आहेत, कारण ते ओरिजिनल नायट्रेट मध्ये ती फिल्म निघालेली होती. ह्याचं वैशिष्ट्य किंवा महत्त्व असं म्हणता येईल की भारतामध्ये 1913 ते 1931पर्यंत जवळपास 1300 मूकपट निघाले होते आणि त्यापैकी आपल्याकडं संग्रहालयामध्ये फक्त 28 फीचर आणि नॉन फीचर असं आपण दोन्ही म्हणू शकू आणि ते वेगवेगळ्या कालावधीचे असे आपल्याकडं आहेत. त्यामुळं ह्या मूकपटाचं खूप मोठं महत्त्व आणि संदर्भ आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं मी सांगितलं की हा मदन प्रोडक्शन हाऊसचा हा सिनेमा आहे आणि ही त्यावेळची खूप मोठी कंपनी होती. त्यांनी जवळपास 100 मूकपट त्या कालावधीमध्ये निर्माण केले होते आणि त्याचं दुर्दैवानं आपल्याकडं काहीही अवेलेबल नाही आहे. त्यामुळंसुद्धा ही एक मोठी लिंक आपण असं म्हणू शकू जी इतिहासाची आपल्याला ही सापडलेली आहे आणि त्याबद्दल.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pune.